हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे, एकदम सुपर. आज आता विषय आहे सत्तरीचे नंतर संतुलित जीवन आपण कसं जगावं. हो, सत्तरीचे नंतर संतुलित जीवन. आता कित्येक वेळेला आपण म्हणतो, हो वय झाले, आता काय करू. हो, आता काय करू असं का म्हणता? हल्ली 60-70ला कोणी म्हातारं नाहीये. हल्ली 80-90ला म्हातारं म्हणणार. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितपणे ऑप्टिमिस्टिकली, आशावादानं, पॉझिटिव्हली, सकारात्मकता घेऊन जगायला शिकायला पाहिजे. मग आपण कसं जगायचं? मी काय करते ते अनुभवांचंच सांगणार आहे, बाकी काही वेगळं सांगणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे आपले हेल्थकडे काळजी द्यायची. हेल्थकडे म्हणजे काय? ओके, आपलं हेल्थ चांगलं आहे, मग हिंडतं फिरतं राहायचं, आपली कामं आपण करायची, करून देणारे असले तरी नाही, दोन पावलं चालत जायचं असलं तर दोन पावलं चालत जायचं. गाडी घरात आहे म्हणून गाडीनंच जायला पाहिजे, ड्रायव्हर पाहिजेच नाही. त्यामुळे स्वतःचं सगळं आपण करायचं, एक्सरसाइज करायचं, व्यायाम करायचं, सक्रिय राहायचं. सक्रिय नाही ते माझं काय आता वय झालं, आता कशाला, आता कशाला वॉकिंगला जावा, नाही. मस्त आहे स्ट्रेचिंग, उठल्यावर जरा व्यायाम करायचं असले, अहो साधं व्यायाम, असं काही मोठं मी तुम्हाला व्यायाम करा म्हणत नाहीये, तर सगळं उठल्यावर करायचं. आणि हे कशासाठी? हे लोकासाठी नाहीये, स्वतःसाठी आत्मनिर्भर राहायला. का म्हणजे आपण आत्मनिर्भर असलो, हेल्दी असलो की स्वतःचं कॉन्फिडन्ससुद्धा वाढते.
नाही तर आपल्याला वाटते कुठे जायला नको, यायला नको. बाहेर तुम्ही जाऊन बघा, तुम्हाला दिसेल यो किती लोक किती आहेत, आपल्यापेक्षा मोठीसुद्धा किती व्यवस्थित येतात, हिंडतात फिरतात. हे बघितल्यावर आपल्याला एक प्रकारचं कॉन्फिडन्स निर्माण होते. आणि पुढचं वित्तीय शांती म्हणेन मी, फायनान्शियल तुमचं स्टेटस म्हणेन, हे आपण व्यवस्थित ठेवायचं. का म्हणजे ओके, माझं इन्कम एवढा आहे किंवा माझ्याकडे एवढा पैसा आहे, मग त्याच्याप्रमाणेच मी वापरायला वागायला पाहिजे. हां, आता म्हणजे स्पष्टता पाहिजे, काय पाहिजे मला. दुकानात गेले, 10 साड्या आवडल्या, 10 घेतल्या का? आता ह्या वयाला मला किती पाहिजे, काय पाहिजे, त्याचे प्रमाणे खर्च करायचा. सबस्क्रिप्शन काही नको असलेली आपण केली असली, त्याच्यासाठी महिन्याला आपण पैसे मोजत असू, ते नको, आता मला काय गरज आहे. त्यामुळे अनावश्यक खर्च कमी करायचे. हवं ते तुमचे खर्चाचं तुम्ही अकाउंट ठेवा, कुठे काय खर्च करतो, काय करतो सगळं, कुठे कोणाला द्यायचं तिथे द्या, कुठे आपण हे जातो देवळात मठात, आपल्याला काही तिथे दान करायचं आहे तर करा, पण सगळं आपलं बॅलन्स शीट बघून करायचं. नाही ते मग महिना अखेरी आला की कोणाकडनं पैसे मागायची असली वेळ येता कामा नये. म्हणून स्पष्टता, आपले खर्चात पण स्पष्टता पाहिजे. ट्रिपला जायचं ठीक आहे, मी हे एवढा खर्च मला चालतो का, हां, माझं फायनान्शियल कंडिशन आहे का एवढी, ते ओके, ही आपल्याला स्पष्टता पाहिजे. पूर्वी म्हणायचं का नाही, अंथरूण बघून पाय पसरा. आता ह्या वयात काही आपल्याला अंथरूण मोठं करायला येणं एवढं सोपं नसते, त्यामुळे आपण आपलं अंथरूण बघून पाय पसरायला शिकायचं आहे. म्हणजे अननेसेसरी गोष्टी कमी करायच्या. आपलं लाईफस्टाईल हे खूप महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यावर पाणी प्या किंवा वॉकिंगला जावा किंवा आपला काही सूर्यनमस्कार घालायचे असले की तर करा. काही आपलं रोजची आपली दिनचर्या, काय खायचं, फळं, व्हेजिटेबल्स, किंवा काही लोक बघितलेत मी सिनियर सिटीजन, त्यांना सुद्धा जंक फूड अतिशय आवडतो. हां, मग हे जंक फूडवर आपण डिपेंड राहायचं का? हे सगळं आपले आपण ठरवायला पाहिजे आणि त्याचे प्रमाणे आपलं लाईफस्टाईल आखायचं. उठायची वेळ ठरलेली असावी, झोपायची वेळ पण ठरलेली असावी. नाहीतर रात्री झोपताना काही मोबाईल बघत बसलो म्हणून 2 वाजेपर्यंत बसलो नाही. 10ला मी झोपते ना, काही असू दे, पुस्तकं वाचत असेल काही बंद करायचं मोबाईल वगैरे तरी झोपायचे 2 तासाच्या आधी सगळं स्क्रीन बंद करा. पुस्तक वाचत असले तरी मी 10ला झोपते ना, 10 वाजता पुस्तक बंद करा आणि झोपी जावा. आणि इमोशनली पण आपण स्ट्रॉंग राहायला पाहिजे. हे मी म्हणते तरी कधी कधी आपल्याला अवघड जाते हो. माझे स्वतःच्या अनुभवानं सांगते मी. कधी आपल्या मैत्रिणी हे जग सोडून जातात, आपल्या जवळची माणसं, पार्टनर असेल, त्यामुळे अशा वेळी आपण इमोशनली जरा व्यवस्थितपणे राहायला पाहिजे. इमोशनली स्थिरता आपण आणायला पाहिजे. आणि हे सगळं जीवन प्रवासात येणार आहे, येत चाललेलं आहे, म्हणून ह्याला घाबरायचं नाही आपण. म्हणून ही भीती पण आपण घालवायला पाहिजे आणि आजचा दिवस आनंदात घालवायचा. पुढची काहीही चिंता करत बसायचं नाही. आजचा दिवस छान गेला ना, हां मस्त, thank you God म्हणायचं. आणि आपल्याकडे संकल्पशीलता पण पाहिजे. काही स्वतःवर प्रेम करा, आरसेत बघून म्हणा, हो मी मला हवं तसं जगलेलं आहे. मी एक मुलगी म्हणून, मुलगा म्हणून, नवरा असून बायको, काही आई म्हणून, वडील म्हणून व्यवस्थित माझं जीवन मी पुढे नेलेलं आहे. I am proud about myself. हे आपल्याला आरसेत बघितलं तरी आपले डोळ्याला आपण डोळे घालून बोलायला यायला पाहिजे. हे सगळं येण्यासाठी पहिलेपासून काय करायचं माहिती का? खोटं बोलणं सोडून टाकायचं, कुठल्याही वाईट गोष्टी सोडून टाकायच्या. तर आपण हे बघ, जगात आपण कोणालाही फसवू शकतो, पण आपण स्वतःला फसवू शकतो का हो? नाही. का स्वतःला माहीत आहे मी काय केलंय म्हणून.
आता ड्रिंक्स घेणं असेल, खोटं बोलणं असेल, दुसऱ्याला लुबाडणं असेल, काही असेल, हां, ह्याच्यासाठी आपण व्यवस्थितपणे जगायला पाहिजे. संकल्पशीलता ठेवा, रोजची रोज डायरी रायटिंग ठेवा, वॉकिंग करा, कुठे गार्डनमध्ये फिरा, रोजचं देवळाला जायचं असेल, हे सगळं ठरलेल्या वेळेप्रमाणे व्यवस्थितपणे जगायला शिका. आणि हे सगळं करत असताना हां, आपण आपला वेळ वाया घालवायचं नाही. लोक काय म्हणतात, अमुक काय म्हणतो, तमुक काय म्हणतो, ह्याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. का म्हणजे हे वयात काय झालेलं असते, मुलंही मोठी झालेली असतात, मुलं असू देत मुली असतील, ते आपल्या आपल्या कामात बिझी असतात. आपली भावंडं असली की त्यांनाही एवढ्या व्याधी असतात, त्यामुळे तेही कोणी आपल्याला वेळेला मदतीला येऊ शकत नाही, ही स्पष्टता आपल्याला पण माहीत असायला पाहिजे. त्यामुळे स्वतःचा सहारा, स्वतःचा मित्र मी आहे, त्यामुळे माझं मला जगायचं आहे, आनंदानं जगायला पाहिजे. आणि एक मेन सांगू का मी, बिझी राहावा. काही तुमचं हॉबीज निवडा, गार्डनिंग असेल, कुठे प्रवचनाला जायचं असेल, प्रवचन देणं असेल, योगा शिकवायचं असेल, कुठेही जाऊन मुलांना शिकवा. तुमचं गणित चांगलं आहे, गणित शिकवा, इंग्लिश चांगलं आहे, इंग्लिश शिकवा, काहीही करा, पण स्वतःला बिझी ठेवा. आपण स्वतःला बिझी ठेवलं का नाही, आपल्या डोक्यात येऊन सैतान बसत नाही. एवढं आपण वापरलं का नाही आयुष्यात, खूप आनंदी राहतो. आज तुम्ही मला विचारला, तुम्ही कसं काय एवढ्या आनंदी आहात हो मॅडम? या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे बघा, आपण आपल्या मुलांचं व्यवस्थित करतो, त्यामुळे मुलंही आपलं व्यवस्थित करतात. कुठेही जास्त कोणाचं ते जास्त शिरायला जायचं नाही. ते आपलं करतात, आपणही त्यांचं आपल्याला जमते एवढं करायचं, झालं ना. ओके, आपल्याला काही सांगायचं असलं तर प्लीज कळवा. Have a good day.